नमस्कार मित्रांनो, तर मम्मी पप्पांनी आज काहीतरी स्पेशल आणलंय आणि पावसाळ्याचे दिवस आहेत, तर अम, चला बघूया काय आणले या दोघांनी स्पेशल.
लेकीला ना चिंबोरी खायची होती म्हणून मी आज आणले छान चिंबोऱ्या. मला ह्या खणीच्या चिंबोऱ्या भेटलेल्या आहेत. चिंबोऱ्या बघा जिवंत आहेत. अगोदर मी साफ करून घेते. चिंबोरी बघा किती मोठी आहे आणि ही हा नर आहे बरं का. ही नर चिंबोरी आहे आणि ही मादी चिंबोरी आहे. मादी चिंबोरीला ना हा पार्ट असतो ना तो खूप मोठा असतो आणि नर चिंबोरीचा छोटा असतो. तर अगोदर मी ह्या चिंबोऱ्या सगळ्या साफ करून घेते. काय झालं, चिंबोरीच्या पायानी ना जोरात पकडलं गेलं. मित्रांनो, आज साफ करण्याचा व्हिडिओ याच्यासाठी दाखवते की कारण व्हिडिओमध्ये ना बरेच कमेंट असे येतात की साफ केलेलं नाही आहे आणि डायरेक्ट फ्राय केलेलं आहे, त्याच्यामुळे मी आज साफ करताना दाखवतीये.
किती किती चालतंय.
बघू शकताय किती प्रचंड चप्पळ आहे. बघा एक बाजूचे पाय निघाले तरी सुद्धा बघा जाळी किती घट्ट पकडून ठेवली आहे.
अगोदर आहे ना ह्या छान धुवून घेते, कारण ही जी माती असते ना बाजूला, बघू शकता ही माती, हे असं सगळं व्यवस्थित धुवून काढायचंय. बघा पाय काढले तरी सुद्धा कसं जिवंत आहे अजूनही. आपली एक चिंबोरी बघा छान साफ करून झालेली आहे, म्हणजे धुवून झालेली आहे, अजून हिला साफ करायची आहे. बघा आपल्या चिंबोऱ्या आहे ना स्वच्छ धुवून झालेले आहेत. हे चिंबोऱ्यांचे पाय आहेत, बघू शकताय किती मोठे आहेत, आणि हे छोटे पाय आहेत, ह्याची ह्याला मी वाटणार आहे. आता आहे ना हे स्वच्छ करून झालेले आहेत. जर आपल्याला हे काढायला असं जमत नसेल तर हे इझिली निघते, पण जमत नसेल ना तर आपण इथून पकडलं ना, चिंबोरी बघा भरलेली आहे, तर आपण असं काढू शकतो. आणि त्याच्यानंतर अगदी सोपी पद्धत, त्याच्यानंतर हे आपल्याला इथून काढायचे. व्यवस्थित स्वच्छ झालेले आहे. आता हे धुवून घेते थोडंसं. आता हे बघा हे छान साफ झालेलं आहे. ज्यांना हे आवडतं ते ठेवतात, मी हे सगळं साफ करून घेते. आणि मी आज आहे ना व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मी आज स्पेशल रेसिपी बनवते. हा भाग आहे ना म्हणजे जो पोटाकडचा तो बाजूला काढून घेते आणि हा भाग सुद्धा वापरणार आहे, पण तो मी रशासाठी वापरणार आहे, तो बाजूला ठेवते. इझिली जमले हे काढायला. हे सुद्धा आपल्याला छान साफ करून घ्यायचं आहे. हे बघा मी स्वच्छ धुवून घेतलंय, धुवून घेताना दाखवलेलं नाही. आता हे खोलून घेते. हे पाणी असतं ना हे सुद्धा खूप औषधी असतं. बघा याच्यामध्ये माती आहे, ही स्वच्छ धुवून घेते. बघा स्वच्छ धुवून झालेली आहे, बाजूला ठेवते.
अशा सगळ्या स्वच्छ करून घेते. बघा अजूनही चिंबोरी जिवंत आहे, तुम्हाला दिसत असेल हलताना. बघा सगळ्या चिंबोऱ्या साफ करून झालेल्या आहेत आणि अगदी स्वच्छ धुवून सुद्धा झालेल्या आहेत. इकडे बघा चिंबोऱ्यांचे जे पाय आहेत ते सुद्धा स्वच्छ धुवून झालेले आहेत. बघा कमी साहित्यामध्ये बनवते चिंबोरी, त्याच्यासाठी मी घेतल्यात मिरच्या. ह्या कमी तिखट मिरच्या आहेत म्हणून मी सहा ते सात घेतलेल्या आहेत. लसूण घेतलेली आहे जास्त. इकडे मी घेतले अद्रक, थोडासा पुदिना घेतलाय आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर अगोदर आहे ना हा मसाला मी बारीक करून घेते. लसूण टाकते, अद्रक, पुदिना आणि कोथिंबीर हे ना अगोदर छान बारीक करून घेते. मसाला बघा आपला छान तयार झालेला आहे. थोडंसं पाणी टाकून बारीक करून घेतलाय. मी ना एका चिंबोरीचे दोन भाग करून घेतेय. मी आज आहे ना खर्डा चिंबोरी करते, त्याच्यासाठी मी हे कट करून घेतलेलं आहे. आणि दोन जे मी फिमेल होते ना ते मी बाजूला काढून, म्हणजे ते रश्श्यामध्ये शिजवणार आहे छानपैकी, तर ते बाजूला काढून घेते अगोदर. थोडी हळद टाकते, थोडंसं मीठ टाकते आणि हे छान याला आहे ना लावून ठेवते. तोपर्यंत खरड्याची तयारी करते. जे मी छोटे पाय ठेवले होते ना हे मी बारीक करून घेते मिक्सरमध्ये आणि हेच पाणी मी खरड्यासाठी वापरणार आहे. हे बघा चिंबोरीचे पाय सुद्धा छान वाटून झालेले आहेत. त्याच्यामध्ये पाणी टाकून हे गाळून घेते अगोदर.
चिंबोऱ्यांच्या पायांपासून हे पाणी काढलेलं आहे, तर हे पाणी थोडंसं वापरणार आहे, थोडंसं मी रशाला वापरणार आहे. तुम्हाला वाटत असेल हे पाणी जास्त आहे तर हे अर्ध पाणी चिंबोरीच्या खरड्यामध्ये वापरणार आहे आणि अर्ध पाणी मी रशामध्ये वापरणार आहे. तेल टाकते. तेल छान तापल्यानंतर थोडंसं जिरं टाकतेय. जिरं तडतडलं ना की थोडंसं हिंग टाकते. हिंग सुद्धा बघा छान तडतडलेलं आहे. आता जो मी खरड्यासाठी मसाला करून घेतलाय, अद्रक, कोथिंबीर, मिरची, पुदिना हा मसाल्यामध्ये टाकून छान फ्राय करून घेते. थोडी हळद टाकते, चवीनुसार मीठ टाकते. मग आपला मसाला खूप छान फ्राय झालेला आहे. एक दोन मिनिटं आहे ना मंद आचेवर ठेवून देते. मग आपला मसाला आहे ना मंद आचेवर ठेवून देते. बघ आपली दोन मिनिटं झालेली आहेत. मसाला सुद्धा बघा अगदी जबरदस्त झालेला आहे. याच्यामध्ये आहे ना मी खरडा बनवतीये, त्याच्यामुळे मी लाल मसाला टाकत नाहीये घरगुती, तर मी आज काळी मिरीचा वापर करते. तर मी एक चमचा काळी मिरी पावडर घेतलेली आहे, ती टाकते. आणि आता ज्या चिंबोऱ्या मी हळद आणि मीठ लावून ठेवल्या होत्या त्या चिंबोऱ्या टाकणार आहे याच्यामध्ये. मग आपल्या चिंबोऱ्या सगळं टाकून झालेल्या आहेत, व्यवस्थित फ्राय करून घेते. दोन मिनिटासाठी आहे ना मंद आचेवर ठेवून देते. मित्रांनो दोन मिनिटं झालेली आहेत. बघा किती जबरदस्त पाणी सुद्धा सुटलेलं आहे.
आता जे मी खेकड्याचं पाणी म्हणजे पायांचं पाणी काढलं होतं ना, त्यातलं थोडंसं पाणी मी याच्यात टाकणार आहे. बघा हे पाणी आहे ना ते थोडंसं मी याच्यामध्ये टाकते आणि आता हे छान शिजून देणार आहे मंद आचेवर ठेवून. मधी मध्ये आहे ना आपल्याला झाकण काढून बघायचंय, कारण खाली लागू नये म्हणून. तर बघा आपल्या चिंबोऱ्या होत आलेल्या आहेत. कलर बघा चिंबोरीचा चेंज होत आलेला आहे. परत झाकण लावून ठेवून देते. बघूया आपली चिंबोरी कुठपर्यंत पोचली आहे ती. कलर सुद्धा बघा चिंबोरीचा किती जबरदस्त आलेला आहे. खर्डा चिंबोरी केली आहे. गॅस बंद करते आणि पाच मिनिटं आहे ना असंच ठेवून देते. मग आपली चिंबोरी किती जबरदस्त तयार झालेली आहे. मित्रांनो, नेहमीच आपण खर्डा चिकन किंवा खर्डा मटन खातो. आज मस्तपैकी बघूनच खावीशी वाटेल अशी खर्डा चिंबोरी बनवलेली आहे. तर या तुम्ही सुद्धा आमच्याबरोबर ताव मारायला. आणि रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या आणि तुमच्या मित्रपरिवारामध्ये सुद्धा रेसिपी शेअर करा. Thank you.